नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मालिका, सिनेमा, नाटक आणि वेब सिरीज अशा सर्वच माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी प्रिया बापट मराठीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. प्रियाने विविधांगी भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनात आणि कलाविश्वात स्वतःचं नाव निर्माण केलं आहे. बिनलग्नाची गोष्ट या सिनेमातून प्रिया प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. लिव्ह इनच्या नात्यावर भाष्य करणारा हा सिनेमा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. प्रियाने तिच्या इंस्टाग्रामवरून एक व्हिडिओ आणि फोटो शेअर केला आहे. यामध्ये ती तिचा बेबी पंप फ्लॉन्ट करताना दिसत आहे. खरं तर हा प्रियाचा बिनलग्नाची गोष्ट सिनेमातील व्हिडिओ आहे. या सिनेमात प्रिया ऋतिका हे पात्र साकारत आहे. बिनलग्नाची गोष्टमध्ये प्रिया प्रेग्नेंट असल्याचं दाखवण्यात आलं आहे. मात्र हा व्हिडिओ पाहून प्रिया खरंच गरोदर असल्याचं चाहत्यांना वाटलं. त्यामुळेच तिच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी कमेंट करण्यासोबतच शुभेच्छाही दिल्या आहेत. आता तुम्हाला वाटेल की खरंच प्रेग्नेंट व्हावं, मला माहित नव्हतं की हे सिनेमाचं प्रमोशन आहे, पण तुला असं बघून खूप छान वाटलं, जुळे होणार नक्की आहे, काळजी घे आणि ऑल the best अशा अनेक कमेंट्स चाहत्यांनी केल्या आहेत. दरम्यान बिनलग्नाची गोष्ट हा सिनेमा 12 सप्टेंबरला सर्वत्र प्रदर्शित झाला. प्रिया बापट, उमेश कामत, निवेदिता सराफ, गिरीश ओक अशी सिनेमाची स्टार कास्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री प्रिया बापट आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.